राशन कार्ड धारकांकरिता मोठी गुड न्यूज आहे. केंद्र सरकारने राशन कार्ड धारकांकरिता अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळे राशन कार्ड धारकांना नक्कीच मोठा दिलासा मिळणार आहे. प्रत्येक राशन कार्ड धारकाला 3 महिन्याचे धान्य फ्रीमध्ये मिळणार आहे आणि तेही जून महिन्यामध्ये हे धान्य राशन कार्ड धारकांना वितरित करण्यात येणार आहे आणि ही मोहीम प्रत्येक राज्यामध्ये राबविली जाणार आहे. प्रत्येक राज्यामध्ये राशन कार्ड धारकांना 3 महिन्याचे एकाच वेळी राशन धान्य अगदी फ्रीमध्ये मिळणार आहे. आता यामध्ये प्रति सदस्य किती किलो गहू आणि किती किलो तांदूळ देण्यात येणार आहे आणि यामध्ये कोणकोणत्या राशन कार्ड धारकांचा समावेश करण्यात आलेला आहे याविषयी सविस्तर माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. राशन कार्डविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट या चॅनलवर नेहमी उपलब्ध असते. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला ऑन करा, म्हणजेच राशन कार्डविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पहा, केंद्र सरकारने प्रत्येक राज्यामध्ये राशन कार्ड धारकांना जून महिन्यामध्ये 3 महिन्याचे एकत्रित धान्य अगदी फ्रीमध्ये वितरित करण्याचे जाहीर केले आहे आणि राशन कार्ड धारकांना धान्य वितरित करण्याची प्रक्रिया याच महिन्यामध्ये राबविली जाणार आहे. आता यामध्ये राशन कार्डवरील प्रति सदस्य किती किलो तांदूळ आणि किती किलो गहू देण्यात येणार आहे? तर पहा, तुमच्याकडे पिवळे राशन कार्ड असो किंवा केशरी राशन कार्ड असो, दोन्ही राशन कार्डवरील प्रति सदस्य 2 किलो गहू आणि 3 किलो तांदूळ याप्रमाणे सध्या वितरित केले जात आहे, म्हणजेच राशन कार्ड धारकांना मिळत आहे. त्याचप्रमाणे हे जे 3 महिन्याचे राशन धान्य तुम्हाला फ्रीमध्ये एकाच वेळी मिळणार आहे, यामध्ये सुद्धा प्रति सदस्य 2 किलो गहू आणि 3 किलो तांदूळ याप्रमाणे धान्य वितरित केले जाणार आहे. आता याचा लाभ घेण्याकरिता राशन कार्ड धारक आता याचा लाभ मिळविण्याकरिता प्रत्येक राशन कार्ड धारकाने आपल्या राशन कार्डची eKYC केलेली असणे अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या राशन कार्डची जर eKYC झालेली नसेल तर आपल्या राशन कार्डची eKYC करून घ्यायची आहे. eKYC कशी करायची आहे, eKYC करण्याकरिता कोणती कागदपत्रे लागत आहे याविषयीचा व्हिडिओ चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि त्याप्रमाणे मोबाईलवर सुद्धा तुम्ही चेक करू शकता की आपल्या राशन कार्डची eKYC झालेली आहे की नाही. राशन कार्डची KYC केलेली आहे तर त्यामध्ये कोणत्या सदस्यांची झालेली आहे आणि कोणत्या सदस्यांची eKYC झालेली नाही याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला मोबाईलवर सुद्धा पाहता येते. याकरिता मेरा राशन 2.0 ॲप डाउनलोड करून त्यावर तुम्ही सविस्तर माहिती आपल्या राशन कार्डविषयी पाहू शकता. आता यामध्ये असे आहे की आपल्या राशन कार्डवर जितके सदस्य आहे त्या सर्व सदस्यांची eKYC जर झालेली आहे तर आपल्याला आपल्या राशन कार्डवर पूर्ण धान्य मिळणार आहे. म्हणजेच 3 महिन्याचे एकंदरीत जे धान्य फ्रीमध्ये सरकार देत आहे त्याचा पूर्ण पूर्ण लाभ राशन कार्ड धारकाला मिळणार आहे. परंतु आपल्या राशन कार्डवर जर 5 किंवा 6 सदस्य आहे आणि त्यापैकी एक सदस्याची eKYC करण्याची बाकी राहिलेली आहे तर त्याच एका सदस्याचे राशन मिळणार नाही. बाकी KYC झालेल्या सर्व सदस्यांचे राशन मात्र या ठिकाणी मिळणार आहे. आपल्या राशन कार्डवर नोंदविलेले सर्व सदस्यांची नावे जितके आहे तो पूर्ण लाभ घेण्याकरिता आपल्या राशन कार्डची पूर्णपणे KYC केलेली असणे अत्यंत आवश्यक आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर RPS guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, सरकार 3 महिन्याचे राशन धान्य अगदी फ्रीमध्ये राशन कार्ड धारकांना देत आहे आणि तेही जून महिन्यामध्ये एकत्रित 3 महिन्याचे राशन धान्य मिळणार आहे. जून, जुलै, ऑगस्ट असे या 3 महिन्याचे धान्य तुम्हाला एकंदरीत मिळणार आहे आणि याची तारीखसुद्धा समोर आलेली आहे. 30 जूनच्या आत या धान्याचे वितरण केले जाणार आहे. आता हे धान्य कोणत्या राशन कार्ड धारकांना मिळणार आहे तर याविषयी अजिबात चिंता करण्याची गरज नाही. तुमच्याकडे पिवळे रेशन कार्ड असो किंवा केशरी रेशन कार्ड असो, दोन्ही राशन कार्ड धारकांना याचा लाभ मिळणार आहे. केंद्र सरकारने अतिशय महत्त्वपूर्ण आणि राशन कार्ड धारकांना दिलासा देणारा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. सर्व राज्यांमधील राशन कार्ड धारकांना याचा लाभ होणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. माहिती सर्वांना पोहोचावी याकरिता व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. काही प्रश्न जर तुमचे असतील तर तुम्ही कमेंट करू शकता. येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नाला नक्कीच उत्तर दिले जाईल. राशन कार्डविषयी येणारी नवीन अपडेट नेहमी आपल्या चॅनलवर उपलब्ध असते. पुढेही येणारी नवीन अपडेट राशन कार्डविषयी तुम्हाला लवकरात लवकर मिळावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.